मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज जे काही आपण आहोत, आज जसेही आपल्यामध्ये विचार आहेत किंवा जशीही आपण वर्तणूक करतो आहे, तर प्रश्न आपल्याच संदर्भाने निर्माण होतो की आज आपण असे का आहोत? या प्रश्नाचा जेव्हाही खोलवर विचार करतो तेव्हा काही प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि त्याचे उत्तर मिळवायला जेव्हा खोलवर आपण जातो तर त्याचे उत्तर एकच मिळते. म्हणजे आजपर्यंत जेवढा काही आपण विचार केलेला आहे, जेवढे काही वर्तन केलेले आहे किंवा जेवढी काही कृती आपण आपल्याकडून घडवून आणलेली आहे, याला कारणीभूत विचार आहे. म्हणजे इतिहासामध्ये जे जे आपल्याकडून विचार व्यक्त झालेले आहे, प्रदर्शित झालेले आहे किंवा आपल्यात विचार आले, तर त्यानुसार आपण आज स्थितीत बनलेलो आहोत. म्हणजे आपले जे विचार आजपर्यंत होऊन गेलेले आहे तेच कारणीभूत आहे आजचे आपण बनण्यासाठी. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल की हे सर्व विचाराचे चक्र आहे आणि विचारावरच आपण अवलंबून आहोत. आपल्याकडून जी ही कृती घडून येते, आजची म्हणा किंवा कालची कृती घडून आलेली आहे, ते संबंध विचारावरतीच अवलंबून आहे. म्हणून जसाही आपण विचार करतो तसेच आपण बनत जातो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.